नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करताय ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ. आणि आज आपण अ, ज्या शेतकऱ्यांकडे आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आपण आज परिचय करून घेऊ. अ, सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
शंकर जालिंदर गागरे.
शंकर जालिंदर गागरे. सर, गाव कोणतं आहे?
कनगर.
कनगर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. तर अ, गागरे साहेबांच्या या कपाशीच्या पिकामध्ये आज आलेलो आहोत. अ, सर, ही लागवड करून किती दिवस झाले?
दोन महिने झाले जवळजवळ.
दोन महिने झाले. आणि सर, आज तारीख किती आहे?
अं, सात.
सात ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आपण अ, गागरे साहेबांना नेक्सस कंपनीचे अमेझिंग असणारी बायोकिट देणार आहोत. अ, त्याच्यामधून दोन ड्रिंचिंग आणि दोन स्प्रे, आणि याच्यामध्ये पंचवीस ते तीस दिवसांनी जो काय बदल होतोय तो आपण पाहणार आहोत. तर सध्याला आताची परिस्थिती दाखवा सर. दोन महिन्याची कपाशी आहे. वाढ साधारण एक साधारण गुडघे इतकी आहे, काही कमरेपर्यंत आहे. आणि सर, आपल्याला काय काय अपेक्षित आहे याच्यामधून?
अं, चांगलं रिझल्ट यावा.
बरं, आणखीन?
हा, आणि आणखीन काही ब बदल तुमचे रिझल्ट आम्हाला माहितीचे मागले कसे आहे काय आहे, काय त्याची सांगायची गरज नाही.
हां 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 तर अ, सरांनी पहिलं आपलं मका पिकाला जर घेतलं होतं त्यावेळेस त्यांना एकदम अफलातून रिझल्ट आला होता.
ब
आणि याच्यामध्ये सुद्धा अ, त्यांना चांगल्या पद्धतीने रिझल्ट येणारच आहे. म्हणजे अम, आपली जी कैरीची संख्या, पात्यांची संख्या, त्यांची ग्रीनरी आणि उंची याच्यामध्ये बदल होणारच आहे. तर आपण वीस पंचवीस दिवसांनी पूर्ण पाहू. तर पूर्ण सर एकदा क्लोजअपमध्ये प्लॉटवर कॅमेरा मारा. नमस्कार.
नमस्कार.
मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करताय ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ. आणि आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आज आपण परिचय करून घेऊ. सर, पूर्ण नाव सांगा. हिरवा.
शंकर जालिंदर गागरे.
शंकर जालिंदर गागरे. अ, गाव कोणतं सर?
कनगर.
कनगर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. तर अ, आणि त्यांचे वडील येते. सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
जालिंदर तुकाराम गागरे.
जालिंदर तुकाराम गागरे. अ, सर, गाव आहे कनगर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. तर अ, गागरे साहेबांना आपण सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या कपाशीच्या पिकासाठी आपण नेक्सस कंपनीच्या अमेझिंग असणारे प्रॉडक्ट दिले होते. तर अ, सर, याच्यामध्ये आप- तुम्ही दोन ड्रिंचिंग आणि दोन स्प्रे घेतले.
दोन हां.
आणि अ, याच्यामध्ये काय काय बदल जाणवला तुम्हाला?
भरपूर काही बदल म्हणजे असा चांगला मोठा बदल म्हणजे याला पात आता जवळजवळ दोनशेच्या आसपास पात आहे एका एका याला. हाईट पण भरपूर वाढली. आमच्या क्षेत्रात अशी तीस वर्षात कधी हाईट वाढली नव्हती कपाशीची.
बर
म्हणजे आज ह्या इलाक्यात कुणाचीच कपाशी नाही अशी आपली कपाशी आहे.
बर बर.
हा.
साहेब असं आहे, मी जन्मलं तसं शेती करतो.
इकडं बघ.
आमची हलाखीची परिस्थिती होती. आम्ही ब याच्या आधी दुसऱ्यांचे कोणते प्रॉडक्ट वापरले नाही, ह्याच कंपनीचे प्रॉडक्ट वापरले. तर अशी मी कपाशी इतकी रगट कोणाची बघितलीच नाही आणि माझ्या वावरात येईन अशी इतकी रगट कपाशी असं स्वप्नातसुद्धा जाणवलं नाही. माझं हे मुरमाटी वावर आहे, माळरान म्हणतात याला. तर याच्यात इतकी रगट कपाशी तर दोनशे कैरी आम्ही मोजून बघितली, खात्री केलेली आहे. दोनशे कैरी एका एका झाडाला एवढा रिझल्ट आलेला आहे आम्हाला.
आणि सर आज तारीख किती आहे? नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस,
जर चोवीस
आणि प्रोडक्ट किती तारखेला दिले होते आपण व्हिडिओ? सात
सात ऑगस्टला,
सात ऑगस्ट दिले, आठ ऑगस्टला वापरले,
सात ऑगस्टला प्रोडक्ट दिले आणि वापरले कधी? आठ ऑगस्टला. म्हणजे सरासरी आज एकतीस तीस ते एकतीस दिवस झाले, म्हणजे
एक एक महिन्याचा.
तीस एकतीस दिवस झाले.
बरोबर एक महिन्याचा कालावधी झालेला आहे.
हो,
म्हणजे या कालावधीमध्ये तीस दिवसाच्या कालावधीमध्ये अतिशय खतरनाक जबरदस्त रिझल्ट तुम्हाला भेटलेला आहे, बरोबर आहे.
खतरनाक रिझल्ट आला. हा
आणि इतर पंचक्रोशीतील जे आपले शेतकरी बांधव आहे, मित्र आहे, त्यांना आपण काय सांगणार?
हा. नाही नाही, त्यांनी करायला पाहिजे. चांगला रिझल्ट पण चांगला आहे आणि कमी दिवसात फुल रिझल्ट आहे.
आणि रासायनिक काही वापरलं का तुम्ही?
नाही नाही, बाकी काही वापरलं नाही.
जे केलं ते आपलं पूर्ण जे बायोलॉजिकल किट आहे त्यानेच हे झालं बुवा.
बाय बाय.
सर इकडं पात्यांची कैरींची संख्या दाखवा जरा. इकडे खाली इकडे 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 कॅमेरा मारा असं एकदम जवळून क्लोजअपमध्ये. कैरीची साईज वगैरे काय आहे, बोंडांची साईज इकडं पण दाखवा. उंची उंची दाखवा सर. म्हणजे उंची जवळजवळ आता माझ्या डोक्याच्या पुढं गेलेली आहे. पहिलं एक साधारण गुडघे इतकी ती कमराच्या खालीच होती, पण आता उंची पण एकदम जबरदस्त वाढलेली आहे. एकंदरीत तुम्हाला रिझल्ट अमेझिंग रिझल्ट आलेला आहे.
एकच नंबर रिझल्ट आला. आम्ही कंपनीचे खूप खूप आभार मानितो. <laughs>
धन्यवाद.
काळोखी कशी वाटली सर?
काळोख एक नंबर, एक नंबर.
काळोखी वगैरे कशी?
बाकी काय आम्ही मारलं नाही त्याला, काहीच नाही. आम्ही फक्त साहेबांनी सांगितल्याप्रमाणे दोन ड्रिंचिंग आणि दोन स्प्रे मारून टाकले. आम्ही याच्यात खूप आनंदित आहे तुमच्या प्रोजेक्ट घेऊन.
आणि इथून पुढं सगळ्या पिकांना तुम्ही निश्चितच वापरणार.
हो, घेणार घेणार, शंभर टक्के घेणार.